मित्रांनो, आपण आतापर्यंत सातारी छकडा बघितला, त्याचबरोबर आता त्याच्याबरोबर आहे नाशिक टांगा. आता असं काही नाही आहे, ज्या ज्या आपण भागामध्ये जातो तो तो आपल्याला खेळ खेळायला लागतो. आणि माझ्याबरोबर जी मंडळी आहेत ती सगळी नाशिकहून आहे, अर्थात संगमनेरवरून. रेहमान भाई, रेहमान भाई नमस्कार.
नमस्कार.
नाशिक, त्याच्यामध्ये संगमनेर, त्यामध्ये एक तुमचं छोटंसं गाव.
हा हा, कवठे मलकापूर छोटंसं गाव.
येस, आणि त्याच्यामध्ये आपल्या बैलांनी कामगिरी केलेली सुलतान बैल, त्याच्याबद्दल काय बोलताय आणि आपल्या बैलाची कामगिरी या सातारा भागामध्ये काय काय ते सांगा पहिलं.
हो. काय नाही, चांगला पळतो बैल सातारीला पण, छकडीला पण चांगला पळतो तिकडं, पण इकडं नाही चालून दिलं नाही का आमच्या इकडली छकडी ते.
हम्म. हम्म. हम्म.
हा, नाशिक छकडी. मग साताऱ्यावरती पण चांगलं पळालं.
हम्म. ओके.
हा, आणि एक नंबर कुठं केलं? आंग्रेवाडीला पण केलं होतं.
हम्म.
हा, एक नंबर. शेजारी कॉकटेलची गाडी होती आमच्या.
ओके.
हा.
हां. दादा, आपली नाशिकची बैलं जेव्हा आता इथे यायला लागली आहेत आणि आपण जास्त करून तिकडे बघतोय तर घोडा बैलमध्ये आपलं जास्त शंकरपटमध्ये आपण जास्त खेळतो, काय अंतर वाटतं तुम्हाला सातारी चकडीमध्ये आणि नाशिक टांग्यामध्ये?
हम्म. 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 काय नाही, सारखंच आहे. काय म्हणजे त्याचं वजनाचं काय नाही, थोडं 5-6 किलोचं इकडे तिकडं असेल, पण काय नाही, बैलाला पळायला काहीच फरक नाही.
ओके. काय तुम्हाला बैलांमध्ये किंवा घोडा बैलामध्ये जेव्हा पळतो आणि तो बैल पळ जेव्हा आपण इकडे आपण ओपनमध्ये बघतो, काय वाटतं तुम्हाला, अंतर काय वाटतं पळण्यामध्ये?
हा. हम्म. काय नाही, सारखंच आहे ना, घोड्या बैला ते पण आणि हे पण, काय नाही तसं काय नाही.
ओके.
म्हणजे याचं सातारा आहे ना ते जडच आहे थोडेसे, पण काय नाही, बैलाला उचलायला उलट सोपं आहे.
हम्म. ओके.
हा, बैलाला जेवढं वेट असेल तेवढी गती पण घेतो बैल.
ओके.
आणि पुढे तोंडावरती रिझल्ट फास्ट आहे. मी बघितलं माझ्या बैलामुळे बघितलं ना मी दोन जागेवरती रिझल्ट फास्ट वाटलं मला.
हम्म. हम्म. ओके.
हम्म.
मला अजून एक गोष्ट सांगा, नाशिकमध्ये जास्त करून आपल्या त्या भागात औरंगाबाद, जालना त्या साईडला जी बैलांचं जे खाणंपिणं असतं, ते वातावरण असतं आणि इकडच्या बैलांचं जे खाणंपिणं वातावरण, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
हम्म. हम्म. काय नाही, तसं वाटलं आम्हाला. आमचं तर काय <laughs> चटणी मिरचीचाच बैल आहे, आमचं काय खाद्य बिद्य एवढं काय नाही त्याला.
हम्म. असं काही हे नाही की त्याला दूधच पाहिजे, त्याला हे पाहिजे, असं पाहिजे.
हा, नाही नाही, काय एवढं नाही नाही, हा, काय नाही एवढं.
हम्म.
असं.
नाशिकमध्ये जो आपला खेळ चालतो शंकरपट किंवा ओपनचे पण मैदानं चालतात,
हम्म. हा, ते खालच्या याच्यामध्ये चालतो तो. आमच्या इथं घाटात चार बैली चालतो. माझा बैल चार बैलाला पण पळतो हा घाटामध्ये.
चार बैल, चार बैलाला चालतो. हां. जेव्हा तुम्ही इकडे येतात आणि तुमची सगळे मित्रमंडळी आहे, सगळे नाशिकवरून येतात, काय एक म्हणजे असं मित्राचं असं एक रिलेशन झालंय, काय सांगू शकता?
हम्म. हम्म. हा, एकदम म्हणजे एक कनेक्शन आहे डायरेक्ट.
हां.
घेऊन असला का कनेक्शनच कट.
ओके. जरा तुमच्या मित्र सांगा मला की बाबा खरं ही मला यांच्यामुळे मी आज हे सातारा चकडी बघतोय, सांगा मला कोण कोण आहेत?
हा हा हा, नाही, सगळे माझे मित्र हे सगळे एक नंबर.
हां.
मी एवढं मुस्लिम आहे तरी गर्व नाही करते ते.
ओके. हो ना दादा.
हम्म.
मित्रांनो, हेच आहे ह्या बैलगाड्या क्षेत्रामध्ये, इथे कोण कोणाचं नाती गोती काही नाही आहेत, पण एक विषय आहे की या बैलांनी, ह्या महादेवाच्या नंदीने इथे जात भेद धर्म पंथ कुठला नाही, सगळ्या गोष्टी बोलून जातात ते त्यांचे अश्रू. दादा, शेवटचा प्रश्न, कारण का तुम्हाला पण आता नाशिकला जायचं आहे पुढे. या बैलगाडी क्षेत्रामध्ये आतापर्यंत तुम्ही सगळी माणसं बघितली आहेत, बैलं बघितली आहेत, सातारा छकडी, नाशिक टांगा, या सगळ्या गोष्टी पलीकडे एक माणूस म्हणून तो बैल आणि मी बैलगाडा मालक, काय वाटतं तुम्हाला ह्याच्याबद्दल?
मला अभिमान वाटतो. म्हणजे तसं बी कोण आम्हाला कोण ओळखतं, तसं बी बैलामुळे आज लय ओळखी झाल्या. आणि आमच्या तिकडे ते लक्ष्मण भाऊ, ते लक्ष्मण आहे ते, हा रामा पांढरे, ते चांगलं सपोर्टिंग करतात मला. हा.
ओके. म्हणजे या बैलगाडी क्षेत्राने तुम्हाला एक
हा, माणुसकी लय लय माणुसकी झाली. आता हे बी बघा ना, यांची हे बी भेटले आम्हाला. वाटत नव्हतं आम्हाला की हे माणसं भेटतील म्हणून. एवढे पैसे आले पण गर्व नाही या माणसाला बी.
तर मित्रांनो, हेच आहे आपल्या या बैलगाड्या क्षेत्रातलं वैशिष्ट्य आणि त्याहून इथे कुठलाही जात जात भेद पंथ असा काही नाही आहे. फक्त एकच आहे, शर्यत क्षेत्र, तो खेळ महादेवाच्या नंदीने या सगळ्या शेतकऱ्यांना दिलेला, सगळ्या बैलगाडा मालकांना दिलेला तो आशीर्वाद. दादा, धन्यवाद, बरं वाटलं.